नमस्कार, लोकसभा निवडणूक स्पेशल महासंग्राममध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत. फक्त राजकीय चर्चात न घेता आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांना देखील आपल्या स्टुडिओत आमंत्रित करत आहोत आणि त्यांच्याही समस्या आणि सजेशन जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. लोकशाही म्हणजे फक्त मतदान करून आपला उमेदवार निवडून न देता त्यांच्यापर्यंत आपला आवाज पोचवणंही जरुरी आहे. त्यासाठी आपण हा खास महासंग्राम कार्यक्रम आयोजित करत आहोत. आज आपल्यासोबत विविध क्षेत्रातले म्हणजे लॅब टेक्निशियन्सच्या असोसिएशनचे अध्यक्ष, एक उद्योगपती आणि ट्रॅव्हल एजन्सी अशा विविध क्षेत्रातले मान्यवर आज आपल्यासोबत आहेत. त्यांची ओळख करून घेऊया. श्याम एकनाथ गोरडे सर आज आपल्यासोबत आहे. पॅरामेडिकल लॅब टेक्नॉलॉजीचे ते नवीन नाशिकचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या समस्या आणि विचारही आज आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर सोनी गिफ्टचे सर्वेसर्वा नितीन मुलतानी सर, सोनी गिफ्ट्स महिलांचा अतिशय प्रिय शॉपी आहे, त्याचे सर्वेसर्वा ते आहेत. त्यांच्याही समस्या आणि विचार आज आपण जाणून घेऊया. त्याचबरोबर आता सुट्ट्यांचा महिना असल्यामुळे ज्यांना खूप मागणी आहे असे बेनिवाल ट्रॅव्हल्सचे सर्वेसर्वा दिलीप सिंह बेनिवाल आपल्यासोबत आहे, त्यांचंही मी स्वागत करते. त्याच्यासोबतच चंद्रशेखर मोरे sir, association clinical at lab नाशिकचे ते सेक्रेटरी आहेत आणि देवेंद्र पाटील sir lab technologist for ACK लॅबसाठी ते काम बघत आहेत. या सर्वांचं मी 9 न्यूजमध्ये स्वागत करते आणि मी सुनीता आज आपल्यासोबत या सगळ्यांचे विचार जाणून घेण्यासाठी मी सहभाग देणार आहे. सुरुवात करूया आपण श्याम गोरडे सरांपासून. नमस्कार सर, तुमचं जे फील्ड आहे लॅब टेक्नॉलॉजी, ही कुठलाही मेडिकल प्रॉब्लेम असो पहिले तुमच्याकडे आम्हाला धावत यावं लागतं आणि त्याच्यानंतरच पुढचे आपले क्लिनिकल प्रोसेस चालू होते. तर तुमच्या ह्या व्यवसायामध्ये <clears throat> काय समस्या आहेत किंवा तुमचा जो नवीन ॲक्ट आता जो लागू झाला आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आमचा लॅब टेक्नॉलॉजिस्ट बंधू किंवा इवन पॅरामेडिकल हे जे फील्ड जे आहे, आपण वैद्यकीय क्षेत्राचा कणा म्हटला तर मला वाटतं वावगं ठरणार नाही. कोणत्याही वैद्यकीय क्षेत्रामध्ये, पॅरामेडिकल क्षेत्रामध्ये, मग ते लॅबोरेटरी असो, एक्सरे असो, ECG असो, डायलिसिस असो, प्रत्येक तो फिजिओथेरपी असो, हे क्षेत्र मला वाटतं गेल्या 60 वर्षापासून दुर्लक्षितच राहिले. त्या संदर्भात कोणताच कायदा अस्तित्वात आला नाही किंवा त्यांना कोणत्याही प्रकारे एक रेग्युलेशन आणता आलं नाही. परंतु सुदैवाने आमच्या या लढ्याला यश आलं. गेल्या 30-40 वर्षापासूनच्या लढ्याला यश आलं आणि महाराष्ट्र शासनाने आम्ही गेल्या अनेक वर्षापासून शासनाचा पाठपुरावा केला. आमची महाराष्ट्र पातळीवरती अतिशय मोठी संघटना आहे ॲकलॅब म्हणून, analysis of clinical laboratory असोसिएशन ऑफ महाराष्ट्र त्यांनी अतिशय महाराष्ट्रामध्ये पाठपुरावा केला आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या सहयोगाने किंवा राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांच्याही सहकार्याने हे दिल्लीमध्ये आमचं पॅरामेडिकल काउन्सिल जे आहे, कायदा जो आहे 2011 तो पास झाला आणि तो आता परत आपल्या 30 जानेवारी 2016मध्ये महाराष्ट्रामध्ये त्याचं नोटिफिकेशन निघालं आणि त्याचं एक काउन्सिल स्वतंत्रपणे स्थापन झालं आणि त्याची नोंदणी प्रक्रिया चालू झाली.
बरं. अरे वा,
म्हणजे आता काही स्वातंत्र्यानंतर 60-70 वर्षानंतर मला वाटतं या क्षेत्राचं एवढं महत्त्वाचं क्षेत्र आहे आणि त्याच्यासाठी काही तरतुदीच नव्हत्या, कुठेतरी कंट्रोलिंग नव्हतं, कुठेतरी सुसत्रता नव्हती, तर ती कुठेतरी या आमच्या लढ्याला यश आलं.
इतकं महत्त्वाचं. बरं.
खरा जो काय टेक्निशियन होता, जो टेक्नॉलॉजिस्ट होता, त्याचं जे शिक्षण घेतलं, त्याचा जो अधिकार वंचित राहिलेला होता, त्याला या कायद्यामुळे त्याला ओळख मिळणार आहे, त्याला अधिकार मिळणार आहे. आणि आमचे जे लोक आहेत टेक्नॉलॉजिस्ट बंधू, अतिशय खेड्यापाड्यापर्यंत गावोगावी खेड्यापाड्या वाडी वस्तीवरती सेवा देतात. अतिशय दुर्गम भागामध्ये, आदिवासी पाड्यामध्ये PSC centre असो, उपकेंद्र असो, अतिशय दुर्गम भागामध्ये जिथं म्हणजे कुणी जात नाही अशा ठिकाणी ते लोकांना सेवा देतात.
दुर्गम भागातही हो. सेवा देतात.
आदिवासी पाड्यावर कोणतीही ऊन वारा पाऊस कसली तमा न बाळगता शहरापासून शेकडो किलोमीटर, 100-200 किलोमीटर शहरावरती, गडचिरोलीसारख्या जिल्ह्यामध्ये सुद्धा दुर्गम भागात आमचे बंधू सेवा देतात. आणि त्यालाच कायद्याचं कवच नव्हतं इतक्या दिवस, किंवा कायद्याने त्याची कुठेही नोंदणी नव्हती आणि आज त्याला या कायद्यामुळे त्याला त्याचे अधिकार मिळणार आहे, त्याला स्वतंत्रपणे स्वतःचा व्यवसाय स्वाभिमानाने करता येणार आहे.
बरं. बरं.
तर आमची येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे जे काही खासदार साहेब आहेत यांच्याकडनं क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट ॲक्ट पण केंद्र शासनाने मंजूर केलेला आहे, त्याचं नोटिफिकेशन केलं आहे.
मंजूर करून.
त्याच्यामध्ये जे कॉम्पोजिट लॅब आहेत, बेसिक लॅब, तर त्यामध्ये त्यांनी MBBS हे एज्युकेशन डिझायरेबल केलं आहे. तर आमची त्यांना अशी एक विनंती की त्यामध्ये त्यांनी एक स्पेसिफिकेशन आणावं की त्याऐवजी त्यांनी जे काही रेकग्नाइज पॅरामेडिकल एज्युकेशन असेल, मग ती डिग्री असो की डिप्लोमा असेल, तो रेकग्नाइज युनिव्हर्सिटीमधनं जर झालेला असेल तर त्याला स्वतंत्रपणे तो व्यवसाय करण्याची परवानगी त्यात तरतूद करावी अशी आमच्या येणाऱ्या खासदारांकडनं अपेक्षा आहे.
बरं. परवानगी द्यावी. बरं.
तसेच जे काही मंत्री किंवा खासदार असतील, आमचं आता विधिमंडळामध्ये शेवटचं रूल्स रेग्युलेशन मंजुरीसाठी आहे, एवढ्या वर्षाच्या लढ्याचा शेवटचा टप्पा आहे हा. आमची नोंदणी प्रक्रियेच्या पडताळणीचे अर्जही चालू आहेत. शेवटच्या टप्प्याचं जे काही आमचं पटलावरचं रूल्स रेग्युलेशन मंजूर होण्याचं जे काही काम आहे तर त्याचा पाठपुरावा करून येणाऱ्या 2-4 महिन्यामध्ये येणाऱ्या अधिवेशनामध्ये ते आमचं काम पूर्ण करावं हीच आमची येणाऱ्या खासदारांकडनं अपेक्षा आहे.
बरं, बरं.
एवढं बोलतो आणि आमच्या सगळ्या पॅरामेडिकल बंधूंना न्याय द्यावा हीच अपेक्षा आम्ही यांच्याकडनं ठेवतो.
नक्कीच. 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 तुमचा एक तर खूप मोठा डिसिजन घेतला गेला आहे, ती अतिशय खुशीची बाब आहे की तुमचा इतक्या वर्षांचा लढा तो पूर्ण झाला आहे आणि पुढचा पण जो ॲक्ट तुम्हाला पास करून घ्यायचा आहे त्यातही मला वाटतं त्या लोकांनी जरूर विचार करावा आणि लवकरात लवकर ह्याच्यावरती प्रोसेस करावी.
सर, आता टेक्निशियनचाच गोष्ट चालू आहे, तर तुम्हाला पण विचारते की PMC rules and रेग्युलेशनबद्दल तुम्ही काय सांगता?
पॅरामेडिकल काउन्सिल हे बेसिकली फॉर्म जे झालं आहे, तर टोटल लॅब महाराष्ट्रामध्ये खेडोपाड म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांची एक गाईडलाईननुसार त्यांना वैद्यकीय सेवा ही तळागाळापर्यंत पोचवायची आहे, शेवटच्या घटकापर्यंत पोचवायची आहे.
बरं.
तेवढ्यासाठी नुसतं लॅबोरेटरीमधले काम करणारे माननीय पॅथॉलॉजिस्ट असतील, हे फक्त वरच्या लेवलला <clears throat> काम करत असून ते फक्त शहरी भागात असतात.
कॅमेरा.
पण तुम्ही जर विचार केला तर एखादा पेशंट असेल, शेवटच्या घटकाचा पेशंट असेल, तो फार आपल्या इगतपुरी तालुक्यातल्या एका छोट्याशा गावात असेल, पेठ सुरगाणासारख्या ठिकाणी असेल, या व्यक्तीला जर काही ब्लड टेस्ट करायचे असतील तर त्याने जावं कोणाकडे?
बरं. हं.
तर हा जर इश्यू जर बघितला की टेक्नॉलॉजी बंधूंची ही फार मोठी गव्हर्मेंटसाठी या संदर्भात सुविधा जी आहे ती प्रोव्हाइड करतात, तरी त्या लोकांना लॅबोरेटरी टेक्नॉलॉजीज बंधूंना सर्वांना न्याय द्यावा.
हं. हं.
माननीय भुजबळ साहेबांनी 2001मध्ये या संदर्भात सुद्धा आमच्या स्टेट लेवलच्या असोसिएशनला खूप गृहमंत्री असताना भुजबळ साहेब खूप चांगल्या प्रकारे गाईडलाईन दिली होती.
हं.
त्यानुसार माननीय गोडसे साहेबांनी सुद्धा 2016मध्ये मुख्यमंत्र्यांची स्वतः भेट घालून दिली.
हं.
मी स्वतः त्या वेळेस मंत्रालयात होतो. अतिशय छान प्रकारे सर्व गोष्टी झाल्यात. परंतु अजूनसुद्धा प्रॉपर रूल्स रेग्युलेशन जोपर्यंत येत नाही तोपर्यंत प्रॉपर लोकांपर्यंत सुविधा पोहोचवण्यासाठी जे होतं आहे की त्यात बऱ्याचशा अडचणी आहेत, तेवढ्या प्रॉपरली रेग्युलेट व्हाव्यात ही अपेक्षा आहे.
हं, हं, हं. अडचण येतात. अजून त्या प्रॉपरली एकदम चांगल्या पद्धतीने रेग्युलेट होऊन त्याचा काहीतरी व्यवस्थित परिणाम आपल्यासमोर आला पाहिजे.
एक्झॅक्टली. हो, बरोबर. हो हो,
कारण परवाच डॉक्टरांचा सेशन झाला तेव्हा की तीन ज्या आपल्या महत्त्वाच्या अन्न, वस्त्र, निवारा आणि चौथं म्हणजे आरोग्य.
बरोबर
सो आरोग्यासाठी पण तुमच्या ज्या पण काही प्रॉब्लेम्स आहेत ते आपण जरूर सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
बरोबर. तर तुम्हाला सांगायचा सब्जेक्ट असा होता की एकदम हायली हायली रिस्क झोनमध्ये काम करतात.
हं.
फॉर एक्झाम्पल RNTCP असेल, म्हणजे जिथं ट्युबरक्युलोसिसचे एकदम हायली रेजिस्ट झालेले पेशंट असतात, त्याला फेस फक्त लॅबोरेटरी टेक्नॉलॉजीज करतो.
हं, हं. बरं.
बाकीचे तिथे म्हणजे तो त्याच्या जीवाला धोक्यात ठेवून तो काम करतो आणि तो घटक आजसुद्धा वंचित आहे.
धोका असतो. हो, तो काम करतोय. बरं.
तेवढ्यासाठी आमची विदर्भातली संघटना असेल, ॲकलॅब महाराष्ट्र असेल, माननीय नाशिकमधले बर्वे सर असतील, डबीर सर आहेत, हे खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे.
हं, हं. म्हणजे अतिशय दुर्गम भागातले आपले जे टेक्निशियन्स आहेत त्यांनासुद्धा तुमच्या सोयी सुविधा आणि काय ज्या सवलती आहेत त्या मिळाल्या पाहिजे, त्याच्यासाठी तुमचा हा लढा चालू आहे आणि तो बऱ्याचशा प्रमाणात यशस्वी झाला आहे.
परंतु अजूनसुद्धा हो हो, बरोबर.
थोडेसे टप्पे राहिलेले ते पण पूर्ण होतील अशी आपण अपेक्षा करूया नक्कीच.
हं, हं, हं.
लॅब टेक्निशियन्सबद्दल आपण बोलत होतो, पण आता थोडंसं आपण सरांकडे वळूया, नितीन सरांकडे, की सगळ्यात आवडतं क्षेत्र महिलांचं म्हणजे बजेट म्हटलं की महिला आणि महिला म्हटलं की खरेदी. सो तुमची शॉपिंग तर अगदी खरेदीसाठी खूप फेमस आहे आणि शॉपिंगमध्ये किंवा तुमचा हा व्यवसाय चालवताना काय अडचणी येतात किंवा काय तुम्ही नवीन सजेशन्स द्यायला मागताय सर, आम्हाला जरूर जाणून घ्यायला आवडेल.
आम्ही सजेशन देताना गव्हर्नमेंटला किंवा आमच्या खासदारांना विनंती करू, भरपूर असे जागा आज नाशिकमध्ये आहेत जिकडे ते पे अँड पार्क करू शकता.
ओके.
याच्यात नगरपालिकाची पण इन्कम सोर्स सुरू होतील. भरपूर असे जागा आहे सिटीमध्ये, कारण की 10 वर्ष 15 वर्ष जेव्हा त्यांनी ते काळात त्या बाजूला बिल्डिंग उभी केली, पार्किंगची व्यवस्था प्रॉपर झालेली नाही आहे. 2-2 किलोमीटरच्या आतमध्ये, 1-1 किलोमीटरच्या आतमध्ये 2-2 गार्डन आहे.
हं, हं.
ह्या लोकांनी ह्या गोष्टींवर लक्ष देऊन त्याला पे अँड पार्क केलं पाहिजे.
बरं.
आज नाशिकला तुम्ही स्मार्ट सिटी करणार आहे, नाशिकचं नाव पुढे वाढवायचं आहे आणि व्यापाऱ्यांनाही त्रास देऊन मग तो सिटी ग्रोथ कसं करेल?
हं, हं. बरोबर.
आज व्यापार, आज कोणतेही तुम्ही न्यू जनरेशन बघा, व्यापारमध्ये जायला तयार नाही आहे.
नाही आहे ते.
त्यांना जॉब पाहिजे, फॉरेन कंट्रीला जायचं आहे, मुंबई पुण्याला जायचं आहे, नाशिकला कॉलेजेस नाही चांगले.
हं, हं.
तर अशा ह्या गोष्टींमुळे त्या सिटीमध्ये जो आम्हाला अडचण येते, आज सिटीमध्ये हार्ट ऑफ the city आहे शालीमार, जिकडे आम्ही धंदा करतो.
येस. बरोबर.
तर ह्या गोष्टींचा त्यांनी विचार केला पाहिजे का हे पे अँड पार्क आणि हे सर्व सुविधा करू शकता.
बरोबर. तर त्याचं प्रॉपर नियोजन केलं व्यवस्थितरित्या त्यांनी.
नियोजन प्रॉपर केलं तर अजून धंदा करण्यात जास्त इंटरेस्ट येईल.
जास्त इंटरेस्ट येईल त्याच्यामध्ये. बरं, हा तर पे अँड पार्कचा इश्यू झाला, पण तुमच्या पण टॅक्सेशन किंवा काही लॉज असं आहे की त्याच्यात?
टॅक्सेशनमध्ये त्यांनी चेंजेस करण्यात केलं पाहिजे. आज पण आमच्या business मध्ये 5%, 12%, 18%, 28% हा खूप मोठा टॅक्स अमाऊंट आहे.
हं, हं. ओके.
ह्या सर्व त्यांनी ग्रुप बनवून 5-7%मध्ये आलं पाहिजे. आज भरपूर आपण विचार करतो एका ह्याच्यात की लेडीज मॉडर्न झाल्या पाहिजे, नवीन टेक्निकल आपला अप्लायन्सेस असो, क्रॉकरी असो, आम्ही ते घरी त्यांना घरी ते नेणार आहे, पण ते टॅक्सेशन एवढे हेवी आहे इंडियामध्ये का त्या गोष्टी परचेस करताना त्यांना अवघड जातं.
बरं. हं. ओके.
ह्या लोक ह्यांना एक अप्रॉक्स एकच केलं पाहिजे, 12%, 7%.
अवघड जातं. मिनिमम जेवढं जास्त तुम्हाला त्यात ठेवता.
हां, वेगवेगळे टॅक्सेशन स्लॅब न ठेवता त्यांनी मिनिमम एक केलं.
ओके. एक मिनिमम जर टॅक्सचा स्लॅब आणला तर ते खूप चांगलं होईल.
हां.
तर सुट्ट्यांमुळे आता तर तुमच्याकडे खूप जास्त धावपळ सगळ्या लोकांची आहे, टुरिस्ट पळायचे आहे वगैरे. तुमच्या business मध्ये काय सांगता येईल, टॅक्स किंवा इतर काही प्रॉब्लेम किंवा काही समस्या काय आहेत, काय दूर झाल्या आहेत की काही नवीन उद्भवल्या आहेत किंवा काही सजेशन्स?
नाशिक पुण्यनगरीमध्ये भरपूर टुरिस्ट येतात, पण नाशिकचे लोक पण बाहेर फिरायला जातात.
बरोबर.
नाशिकला दर 12 वर्षांनी कुंभमेळा पण आपण साजरा करतो. तसेच भरपूर केंद्र सरकारचे जे पैसे आपल्या नाशिकला येतात आणि नाशिकला विकासासाठी भरपूर संधी मिळते.
हं.
पण कुठेतरी आपली नाशिकचे जे सन्माननीय नेता आहे त्यांचा लक्ष नाशिकचे पर्यटन व्यवसायाचे विकासासाठी नाही आहे असं आम्हाला वाटतं आहे.
हं.
नाशिकहून डेली 250 बसेस जाता येतात आणि त्याचे कमीत कमी 10,000 लोक आमची खाजगी बसेसमध्ये ट्रॅव्हल करतात. तसेच पूर्ण भारतात आपले नाशिकचे लोक यात्रासाठी, तीर्थयात्रासाठी जातात, तर तसेच बाहेरचे लोक पण नाशिकला तीर्थयात्रासाठी येत आहे आणि त्यांच्यासाठी कुठलीही सुविधा आणि सहकार्य करणारी जी आपली मनोवृत्ती, अतिथी देवो भव अशी नाशिककरांची कमी आहे, पण व्हायला पाहिजे.
हं. व्हायला पाहिजे. म्हणजे नुसतंच सरकार सरकार न म्हणता नागरिकांची पण टेंडन्सी बदलली पाहिजे आणि गव्हर्नमेंटचे पण त्याच्यामध्ये काय रूल्स रेग्युलेशन्स बदलले पाहिजे, की ज्याच्यामुळे ट्रॅव्हल खूप सोपं होईल आणि टुरिझम वाढलं पाहिजे.
हो,
आणि मला असं वाटतं की नाशकातला हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की नाशकाला एक टुरिस्ट पॉइंट, टुरिझमच्या दृष्टीने काहीही प्रगती झालेली नाही आहे.
बरोबर.
त्याच्यावरती मी तुमच्या सगळ्यांचं मत मांडायला मागते की काय बुवा नक्की नाशिकला टुरिझम पॉईंट व्हायला पाहिजे, तर त्याच्यासाठी काय काय करू शकतो किंवा काय करायला पाहिजे?
नाशिकला तसं निसर्गाने भरपूर दिलं आहे, पण आपण आर्टिफिशियली काही डेव्हलप केलेलं नाही.
बरोबर.
एक कन्सेप्ट आपण म्हणतो ती क्रिएटिव्हिटी, एक विजन हवं आहे.
हं, हं. हं. हं.
काय होतं आहे की एखादा नेता उदयाला येतो मोठ्या पातळीवरचा, तो काहीतरी डिसिजन घेतो आणि नाशिककर त्याला बदलून टाकतात.
हं. हं.
त्याचं ते स्वप्न पूर्ण व्हायच्या आतच त्या बोटी पळवल्या जातात किंवा गायब होतात. मग ते ते सक्सेस नाही होत कुठेतरी.
हं.
किंवा राज ठाकरेने चांगल्या कन्सेप्ट आणल्या, बॉटॅनिकल गार्डन असेल, गोदाचं ते रेज असेल, पण मग ते काय होतं, त्यांचाही मूड चालला जातो त्यामध्ये आणि मग ते सस्टेन नाही होत, ती गोष्ट कायमस्वरूपी नाही राहत.
हं.
आणि ते प्रोजेक्ट फाळके स्मारक अतिशय सुंदर प्रोजेक्ट होता.
हं, हं.
फाळके स्मारक म्हणजे अतिशय छान प्रोजेक्ट होता, अट्रॅक्शन पॉईंट होता.
खरंच आहे. एक अट्रॅक्शन पॉइंट झालं होतं नाशिकला. हं.
म्हणजे इंडस्ट्री असो किंवा कुणाच्याही असो, आणि इतकी प्रशस्त जागा आहे, इतकी मोठी जागा मला वाटतं नाशिकमध्ये पर्यटनाच्या दृष्टीने काही नाही आहे.
हं. हं. हं.
आणि पांडव लेण्याच्या पायथ्याशी निसर्गाच्या सानिध्यात अतिशय चांगली. पण महापालिकेचं प्रशासन असेल किंवा राजकीय इच्छाशक्तीचा अभाव असेल, काय कारण असेल, परंतु तो तेवढा मेंटेन झाला नाही.
हं.
त्यामुळे नाशिकचं दुर्दैव म्हणावं लागेल की असे काही जर पॉईंट डेव्हलप झाले, असे काही गार्डन, असं काही नवीन काही झालं. आपण आता बाकी फॉरेनमध्ये जरी बघितलं तर आर्टिफिशियलीच बऱ्यापैकी दुबई असेल, सिंगापूर असेल, म्हणजे नैसर्गिकरित्या कमी देणं आहे त्यांना निसर्गाचं, तरी त्यांनी त्या स्वतःच्या क्रिएटिव्हिटीने ते तयार केलं आहे.
बरोबर. हो, हो. डेव्हलप केलेलं कन्सेप्ट आहे.
परंतु त्यांची इच्छाशक्ती होती तशी, असं म्हणावं लागेल.
हं, हं. बरोबर.
तसं नाशिककडे तसा एक दृष्टिकोन नाही आहे असं म्हणावं लागेल, दुर्दैव असेल नाशिकचं.
हं, हं, हं.
पण मग एक उभरतं जे काही नेतृत्व असेल येणारं, त्यांनी या दृष्टीने नाशिकचा विकास केला पाहिजे.
विकास केला पाहिजे.
निव्वळ बाहेरचे नाही लोक, निदान नाशिककरांना तरी जावंसं वाटेल असे काही ठिकाणं हवे नाशिकमध्ये, की मुलांना घेऊन आठवड्याच्या सायंकाळी विकेंडला कुठेतरी जाण्यासारखं ठिकाण असावं नाशिकमध्ये तरी.
ठिकाणं पाहिजे. खरी गोष्ट आहे. हं.
बरोबर.
किंवा बाहेरून ते जसे लोक येतात, आपण जसं दुसऱ्या सिटीत जातो, बंगलोरला गेलो तो एखादं गार्डन आहे, हैदराबादला गेलो तर नाशिकमध्ये जे लोक देवदर्शनासाठी येतात असे एखादं काहीतरी आहे का बुवा, एखादं काही भले ते नैसर्गिक असो की आर्टिफिशियल असो, पण तिथे त्यांना छानपणे वेळ घालवता आला पाहिजे.
हं. नाशिकमध्ये येतात, तर देवदर्शनाची पण वाईट अवस्था आहे बिकट. आर्टिफिशियल केलेलं असं.
असे काहीतरी कुसुमाग्रज स्मारक असेल, कोणतेही पॉईंट असो, फाळके स्मारक असेल, गोदाकाठ असेल, त्याला व्यवस्थित हो डेव्हलप करून मेंटेन झालं पाहिजे ते वर्षानुवर्षे.
पॉइंट. हं. त्याला व्यवस्थित जे झालं आहे त्याला जरी व्यवस्थित डेव्हलप करून ते मेंटेन करण्याचा प्रयत्न बघा कसं आहे, नवीन-नवीन कलाकृती, शिल्प किंवा काही पॉइंट्स तयार होतात, पण त्याचं डेव्हलपिंग होत नाही, त्याला सांभाळलं जात नाही.
शिल्प. हां, <coughs> यात महापालिकेचाही रोल मोठा आहे. महापालिकेने तारांगण चालू केलं, ते बंद पडलं.
महापालिकेचाही रोल मोठा आहे.
बोटॅनिकल गार्डन चालू केलं, ते बंद पडलं.
नागरिकांचाही रोल त्याच्यात तेवढाच मोठा आहे. बरोबर.
फाळके स्मारक चालू केलं, तेही बंद पडलं. असे जे छान प्रोजेक्ट आहे पण ते चालत नाही जास्त दिवस.
हं, हं. सरांचं काय म्हणणं आहे?
त्याचं माझं म्हणणं असं आहे का, जेव्हा नगरपालिका ह्या गोष्टी कंट्रोल करू शकत नाही, कारण की नगरपालिकामध्ये महापौर बदलले जातील, खासदार बदलले जातील, कलेक्टर बदलले जातील, ह्यापेक्षा ह्या गोष्टीला लॉंग लीज करून तुम्ही एका बिझनेसमॅनच्या हातात द्या, त्याला
बरोबर. तो पण एक
प्रायव्हेटीकरण
कमर्शियल व्ह्यू
ऑप्शन आहे
केलं गेलं पाहिजे.
करा. नाशिकचा ग्रोथ आहे, सिटीचं नाव बाहेर गेला पाहिजे.
कमर्शियल केलं.
एक्झाम्पल, आपल्याकडे वायनरीज आहे काही, ह्या लोकांनी आज आपलं नाव भारतात केलेलं आहे.
हो.
हं.
म्हणजे आज तो प्रायव्हेट सेक्टर आहे. गव्हर्नमेंटकडे असे भरपूर जागा आहे, रिझर्वेशन प्लॉट्स आहे, ओपन प्लॉट्स आहे. त्यांनी काही चांगले व्यापाऱ्यांना बरोबर मिळून हे प्लॅनिंग केली पाहिजे. लॉंग लीज करून त्यांना ते व्यापारचं काम येतो त्याला कसं रन करणार, कारण की हा काम नगरपालिका आपण किती विचार केला मग ते मेंटेन राहणार नाही.
लाँग लीज करून. डेव्हलप करणार. बरोबर. हं.
आज तुम्ही जर जसं बोलले की असे भरपूर जागा केले, गार्डन आले बंद झाले, जो तारांगण झाला बंद झाला, अवेअरनेस नव्हती झाली.
अवेअरनेस नव्हता.
अवेअरनेस नव्हतं.
जो कमर्शियल व्ह्यू करणार तो त्याला कमर्शियल ॲड देईल, business खेचल, काही ना काही त्याच्यात त्यांनी प्लॅनिंग करून, जसं कोणत्याही गोष्टी शेअर राहतो, शेअर वगैरे करून नगरपालिकेचा एवढा शेअर, यांचा business चा एवढा शेअर, तर हे अजून ग्रोथ वाढेल यात.
अवेअरनेस नव्हतं. हं.
ग्रोथ.
व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून रन केलं पाहिजे,
म्हणजे रन केला पाहिजे. म्हणजे नुसतंच प्रत्येक गोष्टीत ठेकेदार न नेमता
नव्हता
हा,
व्यापाऱ्यांना किंवा उद्योगपतींना त्याच्यासोबत घेऊन
सहभागी करून घ्यायचं.
सहभागी.
त्याला नगरपालिका कोणाची असो, सत्ता कोणाची असो, त्याला इन्कम 12ही महिने 12ही वर्ष कंटिन्यू भेटत राहील.
सहभाग करून जर तो केला. हां, कोणाची असो. भेटत राहील. बरोबर.
आता नाशिकहून बेंगलोर, नाशिकहून हैदराबाद, नाशिकहून गोवा, नाशिकहून भोपाल, नाशिकहून
हं.
अजमेर जयपूर, नाशिकहून राजकोट, जोधपूर असे डायरेक्ट बसेस पाकिस्तान बॉर्डरला बाडमेरपर्यंत नाशिकहून डायरेक्ट डेली बसेस चालतात.
हं. ओके.
आणि जे बाहेरून पण लोक येतात, पण नाशिकची नगरपालिकातर्फे जे मागे आपले मुंडेसाहेब आयुक्त होते त्यांनी प्रॉमिस केला होता की पंचवटीचे जे जनार्दन स्वामी आश्रमजवळ खाजगी बस स्टँड बनवणार.
हं. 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 बरं.
आता ते गेले, माझे नियोजन पण थांबलं.
थांबलं. हं.
तसेच जे टुरिस्ट बाहेरून येतात त्याच्यासाठी द्वारका परिसरात जे बस बाहेरून येतात किंवा बाहेर जातात त्यांच्यासाठी पार्किंगची जागा नाही आहे, पण हातगाडे उभे राहतात, तसेच काळी पिळी टॅक्सी उभे राहतात, त्यांना कोणी हटवायला तयार नाही आहे.
हं. ओके. हं. अडवत नाही, हटवायला तयार नाही.
आणि जे मोठी बस येतात त्यांचे बाहेर किती लांब लांबची हजार हजार 1200 किलोमीटरवरून बस येतात, त्यांच्यासाठी काही सुविधा नगरनिगमतर्फे नाही आहे.
हं. रन करून येतात.
आणि नगरनिगमनी एक टुरिस्ट ऑफिसर आपले शासनाकडून नियुक्त करायला पाहिजे, जे फक्त टुरिझम विकासासाठी काम करेल.
हं. विकासासाठीच आहे. बरोबर.
आणि आमचा असा जे येणारे जे नेता, आमदार नाही खासदार जे आहे त्याच्यासाठी एक निवेदन आहे की नाशिक नाही पूर्ण भारतात ट्रॅव्हल अँड टुरिझमचा जे व्यवसाय आहे त्याला उद्योगचा दर्जा मिळाला पाहिजे.
हं. दर्जा मिळाला पाहिजे.
विश्वमध्ये दुसरी नंबरची इंडस्ट्री टुरिझम आहे आणि आपल्या भारतात याचा काही असा इम्पॉर्टन्स दिला गेलेला नाही आहे.
बरोबर. नाहीये.
तसेच जे नाशिक नगरी जसं निसर्गमय वातावरण आहे आणि wine tourism, medical tourism, historical tourism, भरपूर टुरिझमची संधी नाशिकात आहे. मग नाशिकला महाराष्ट्रात जे पर्यटन नगरीचा दर्जा मिळाला पाहिजे.
अवेलेबल आहे.
जसे मुंबईला मायानगरी, जसे पुणेला एज्युकेशन हब, तसं नाशिकला पर्यटन नगरी किंवा जे टुरिझम हबचा दर्जा कधी मिळाला तो नाशिकचे विकास हा भरभराटीने होईल, अशी आमची इच्छा आहे.
नाशिकला. हं. अतिशय, अतिशय सोप्या पद्धतीने. आणि मला असं वाटतं हा एक इतका सोपा मार्ग आहे की नाशिकला भरभरून यश, कीर्ती आणि पैसा मिळवून देण्याचा, पण त्याच्याकडे सगळ्यांचं दुर्लक्ष होऊन इतर पॉइंट्सवरती पण त्यांचा
हो
त्याच्यात ट्रेनचे स्टॉप पण भरपूर वाढवले पाहिजे.
विकास करण्याचा जोर चालला आहे.
हो.
हं, हं.
ट्रेन स्टॉप पण नाशिकला खूप कमी आहे.
ओके.
फ्लाईट आज बघा तुम्ही 6 महिने वर्ष झाले नाही फ्लाईट.
कनेक्टिव्हिटी वाढवली पाहिजे.
बरं.
फ्लाईटचे अजून रन जे खूप कमी आहे. आता हैदराबाद रिसेंटली सुरुवात झाला, अहमदाबाद, दिल्ली झाले, असे भरपूर ग्रोथ आहे. आज तुम्ही आज मागचे आपले औरंगाबाद वगैरे सिटी बघा, तिकडे ऑल फ्लाईट्स आहे. एक पण असं नाही की एक पण फ्लाईट अशी नाही का तिकडनं नाही आहे.
हो, एक पण असं नाही की ही फ्लाइट नाही आहे. नाही जाणार.
ट्रेनचे स्टॉप आहे तिकडे, इकडे ट्रेनचे स्टॉप कमी आहे.
हं.
मग मनमाडला जावं लागतो.
आपल्या इथं बंद होते, चालू होतं, चालू होतं,
बरोबर.
म्हणजे नाशिक मोठी सिटी आहे का मनमाड मोठी सिटी, हा झाला विषय.
बंद होतं.
हाच प्रश्न पडतोय. खरी गोष्ट आहे.
कनेक्टिव्हिटी वाढवली पाहिजे जेणेकरून
कनेक्टिव्हिटी वाढवली पाहिजे आणि ज्याच्यामुळे मग ऑटोमॅटिकली टुरिझम, एज्युकेशन आणि बाकीच्या सर्व क्षेत्रात रोजगार वाढणार.
वाढणार. टुरिझम वाढलं म्हणजे रोजगार वाढणार, उद्योग वाढणार, धंदे वाढणार, सगळंच वाढणार.
बरोबर. सर, तुमचं काय मत टुरिझमच्या बद्दल किंवा तुमच्या मेडिकल असोसिएशनमध्ये काय बोलायचं?
ते काय आपल्या आता माझे दोघे टेक्नॉलॉजी बंधूंनी खूप व्यवस्थित सांगितलं, तरी मी एक पॉईंट सांगू इच्छितो की आम्ही टेक्नॉलॉजी बंधू खेडोपाड्यात खूप चांगली सर्व्हिस देतो आहे,
हं, हं. हो, नक्की, नक्की. ते कॅमेरा पुढे, कॅमेरा. हं.
खूप चांगली सर्व्हिस देतो आहे. आणि असा एकही व्यक्ती नाही तिथं जाऊन दुसरा की तो तिथं सर्व्हिस देऊ शकतो.
बरोबर.
तिथं आमच्या टेक्नॉलॉजी बंधूच देत आहे. एवढे महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रात कोणीच अशी सर्व्हिस देऊ शकत नाही, ती आमच्या टेक्नॉलॉजी बंधू देतो आहे.
हं.
35 जिल्हे असतील आपल्या महाराष्ट्रात, जे काही असतील, फार दुर्गम भागातसुद्धा आमचे लोक तिथं जाऊन सर्व्हिस देतात आहे. अशी सर्व्हिस कोणी देऊ शकत नाही, हे मी पुन्हा पुन्हा सांगू इच्छितो.
बरोबर. बरोबर. आणि तेच म्हणते, की तुमची पण एक ती सेवाच आहे, की ज्याच्यामुळे माणसाचं जीवन त्याच्यावरतीच निर्भर होत आहे.
बरोबर.
जे पण पुढची ट्रीटमेंट असेल ती तुमच्या क्लिनिकल डिसिजनवरतीच घेतली जाते.
येणाऱ्या सरकारकडनं आमच्या अशाही अपेक्षा आहे की आम्ही जे काही मशिनरीज घेतो, इन्स्ट्रुमेंट घेतो, त्यामध्ये 18% GST लागतो आणि अल्टिमेटली त्याचा जो भार आहे, त्याचे जे काय आहे तो अल्टिमेटली ग्राहकांवरतीच, कॉस्टवरतीच होतो.
हां. हं. बरं.
तर येणाऱ्या सरकारकडनं आमच्या अशा अपेक्षा आहे की त्याला न्यूनतम जितका कमीत कमी टॅक्सेशन ठेवता येईल, त्याचं मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्टचा जे असेल किंवा त्याची जी काही कॉस्ट असेल त्याचा मिनिमम जो काही टॅक्स ठेवता येईल तेवढा, आणि जे काही आम्हाला केमिकल्स लागतात नेहमी, जे काही औषध लागतात तपासणीसाठी, जे काही इन्स्ट्रुमेंट लागतं, जे काही मटेरियल्स, इन्स्ट्रुमेंट जेवढं केलं तर आम्हाला गरीब पेशंटला वाजवी दरामध्ये गुणवत्तापूर्वक सेवा देता येईल, एवढी आमची येणाऱ्या सरकारकडनं आमचाही विचार हो आमच्याही क्षेत्राचा, पॅरामेडिकल क्षेत्राचा.
हं. हं. बरोबर. आणि केमिकल आणि इन्स्ट्रुमेंट जे आपण हे त्याचा टॅक्सेसचा रेट कमी केला पाहिजे, वाजवी दरात देता येईल. बरोबर. नक्की, नक्की. कारण डॉक्टरांची जेव्हा चर्चा झाली तेव्हा हेच लक्षात आलं, की आमचे चार्जेस तर रेग्युलर आहेत त्याप्रमाणेच थोडेसे वाढतात.
हो हो.
पण ह्या सर्व टेक्नॉलॉजी येतात आणि त्याची टॅक्सेशन वाढल्यामुळे आमचाही रेट वाढलेला आहे.
या सगळ्या लायबिलिटी जेव्हा एकत्र येतात त्याचा आमचाही नाविलाज होऊन जातो, नाविलाज. आणि गव्हर्नमेंटनं आम्हाला सुविधा काहीच मिळत होत नाही.
नक्कीच. हं.
वॉटर बिल कमर्शियल असतं, टॅक्सेशन कमर्शियल असतात, कोणत्याही प्रकारच्या सुविधा मिळत नाही.
हं.
आणि अल्टिमेटली आमचा प्रयत्न हाच असतो की शेवटच्या माणसाला, गरीबातल्या गरीबाला गुणवत्तापूर्वक कमी वाजवी दरामध्ये, कमी दरामध्ये द्यावे. परंतु परिस्थिती तशी असली पाहिजे असं तर सरकारने त्याचाही विचार करावा.
बरं.
दुसरी गोष्ट, आमचा बायोमेडिकल वेस्टचा प्रश्न आहे.
हं.
आम्ही सगळे लोक क्लिनिकल लॅबोरेटरी चालवतो, तर आमचं नंबर ऑफ पेशंट हे लिमिटेड असतं अतिशय.
ओके.
तर आमच्यासाठी स्वतंत्रपणे महापालिकेमध्ये आम्हाला कमीत कमी, जसं क्लिनिकला त्यांनी काही मंथली चार्जेस ठेवलेले आहेत, तसे अतिशय कमी चार्जेस ठेवावे, कारण अतिशय कमी पेशंट होतात आमच्या लोकांकडे, तर त्यामुळे कमीत कमी चार्जेस जेवढे ठेवता येईल बायोमेडिकल वेस्ट महापालिकेने, तर ती एक आमची मागणी आहे की जे काही येणारे प्रतिनिधी असेल त्यांनी आपल्या महापालिकेमध्ये एक ठराव करून आमच्यासाठी बायोमेडिकल वेस्ट जे सिरिंजेस हां ते जे काय असेल कमीत कमी, कारण आमचं वेस्टच कमी निघतं.
हं. अच्छा. हं. हं, हं. बरं. बायोमेडिकलचे जे पण वेस्ट होतं, हो, त्याच्यामध्ये कमीत कमी चार्जेस ठेवले पाहिजे. बरं.
तर ते एखाद्या हॉस्पिटलमध्ये 2 बॅग निघत असेल तर आमचं 8 दिवसाला एक बॅग निघतं असं.
ओके.
त्यामुळे आम्हाला तेवढे चार्जेस, हेवी चार्ज, हां तो हां महापालिकेत त्यांनी आम्हाला त्याचा पाठपुरावा करून कमी चार्जेस द्यावे आमच्या क्लिनिकल लॅबोरेटरीसाठी, एवढी एक अपेक्षा आहे त्यांची.
तर त्याचाही विचार जरूर झाला पाहिजे. हा पण एक प्रश्न आपण त्यांच्यासमोर मांडतोय महापालिकेत.
जे आमची बसेस आहे त्याच्यावर road tax, passenger tax, toll tax, entertainment tax, भरपूर 15पेक्षा जास्ती टॅक्सेस आमचे बसेसवर लागतात.
ओके.
पण आमची बसेसला कुठली सुविधा नाही आहे पार्किंगसाठी. नाशिकात कुठे पार्क करू शकत नाही. नाशिकचे प्रत्येक वार्डमध्ये 50 बस उभी राहण्याची जागाची तरतूद नगर निगमने करायला पाहिजे.
केली पाहिजे, केली पाहिजे, करायला पाहिजे.
आणि ते आज नाही तर उद्या ते जनसंख्या वाढणार आहे, बसची जरूर पडणारच आहे.
बरोबर आहे.
नाशिकमध्ये एस सिटीमध्ये जे बसेस चालतात, 1 लाख लोकांसाठी 30 बसची गरज असतं. पण नाशिकमध्ये जे 20 लाखपेक्षा जास्ती लोक राहतात आणि त्यांच्यासाठी 200-250 बसेस सिटी बसमध्ये आहे. मग ते ऑटोरिक्षामध्ये तीनची जागा सात सात लोक जातात.
जातात.
तर ते लोकांची चूक नाही आहे, ते नियोजनाची काही कमी आहे. त्याला कधी आपण लक्ष दिला तर हे जे ॲक्सिडेंट होतात ते पण वाचू शकतात. आणि जे लोकांचा असा एक धोरण आहे की काय केला तर काय होत नाही, पण ते व्यवस्था नाही आहे, मग ते त्यांचे नेचरमध्ये चेंज होऊ शकत नाही असं मला वाटतं आहे.
बरोबर. आणि
सरांनी जसं सांगितलं एवढे 15 प्रकारचे टॅक्स आहे, पण ही भारताची ही विशेषता आहे का जेवढे पण कोणत्याही व्यावसायिकमध्ये जेवढे टॅक्स पेअर आहे मॅक्सिमम वेगवेगळ्या क्षेत्रात, जे गव्हर्नमेंटचा मॅक्सिमम शेअर होल्डर आहे, म्हणजे मग ते कोणाला माफ जाता, कोणाला काय करता, कोणता पॉलिटिशियन काय करणार आहे, पण त्या व्यापाऱ्यांना सुविधा तेवढेच कमी आहे.
हां. हो, बरोबर.
बरोबर.
जसं आज सर बोलले का 15 टॅक्सीज आहे, 15 प्रकारचे टॅक्सीज सांभाळणं म्हणजे खूप मोठं चॅलेंज आहे त्यांना.
सर बोलले.
आम्ही लोक GST, income tax आणि याच्यात वैतागून जातो, कारण की ते नुसते टॅक्स नाही आहे, पेपर वर्क आहे, CA आहे, वकील आहे, किती लोक खालपासून वरपर्यंत किती आम्हाला ते लक्ष द्यावं लागतो.
ती यांना अजून जास्त टाईपचे सगळं आहे, सगळं आहे. ओके.
आणि ज्या व्यापारी, जे आमच्यासारखे लोक हेवी टॅक्स पेअर आहेत, ते हेवी टॅक्स पेअर, हेवी घरपट्टी गव्हर्नमेंटचा असो, सेंट्रल गव्हर्नमेंटचा असो, पण त्याच्या व्यतिरिक्त तेवढीच आम्हाला चांगले बेनिफिट, चांगली सुविधा हे काहीच दिली जात नाही.
ओके. म्हणजे आज इतके वर्ष झाले भारताला स्वतंत्र होऊन, पण व्यापारीच्या दृष्टिकोनातनं किंवा जास्तीत जास्त त्यांना कसं बेनिफिट देता येईल आणि टॅक्सेशन किती जास्त कमी करता येईल ह्याच्यावरती मला वाटतं एकंदरीत सगळ्यांनीच विचार केला पाहिजे, केंद्र सरकारपासून, महानगरपालिकेपासून. आणि मग त्या समस्या जाणून घेण्यासाठी आज तुम्हाला आम्ही ते बोलवलेलं आहोत. सर, टुरिझम पॉईंटबद्दल आपण बोलत होतो.
नाशिकमध्ये तपोवन जसं, तसेच सोमेश्वर, त्र्यंबकेश्वर, भरपूर जागा पर्यटन स्थळ आहे. पण तिकडे जी स्वच्छताची कमतरता आहे. कुठलेही जे सुलभ शौचालय जे बनलेले ते 25 वर्ष अगोदर बनले, म्हणजे त्यांची आता काही कॅपॅसिटी वाढायला पाहिजे आणि त्यांना थोडा अपडेट केला तर चांगलं होईल. आणि येणारं जे टुरिस्ट आहे त्याला RTO, police आणि जे नगरनिगमचे अधिकारी कर्मचारी जे गंगेवर राहतात ते व्यवस्थासाठी त्यांनी सर्वांनी सहकार्य केला तर नाशिकचा भविष्य उज्ज्वल होईल आणि येणारे जे कुंभमेळा त्याच्या अगोदर एकदम सीन चेंज होऊन जाईल असं आम्हाला वाटतं आहे.
होईल, होईल. नक्कीच. नक्कीच.
आणि नाशिकमध्ये टुरिझम इंडस्ट्री भरपूर वाढू राहिली हे आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. नाशिकमध्ये HPT college, KTHM college, आपल्या SMRK girls college, तसेच नाशिक रोडला जे कॉलेजेस आहे, सर्व जागा टुरिझम अभ्यासासाठी कोर्सेस आहे, डिप्लोमा आहे, सर्टिफिकेट कोर्स आहे, डिग्री कोर्स आहे.
हो, आता कोर्सेस चालू झाले, सर्टिफिकेट कोर्स. हं.
पण त्या मुलांना मुलींना जे टुरिझमसाठी जे एज्युकेशनचा फायदा मिळाला पाहिजे ते होत नाही. ते नाशिकचे लोक बाहेर जाऊन मुंबई किंवा पुण्याला किंवा दिल्लीला जाऊन बुकिंग करतात आणि जे नाशिकच्या जे टुरिझम एजंट आहे त्यांना ते दुर्लक्ष करतात.
पुणे, महाबळेश्वर, दिल्ली. हो.
ते तसं नाही व्हायला पाहिजे. नाशिककर आता चांगली सुविधा टुरिझम क्षेत्रात द्यायला तयार आहे.
हं, हं.
नाशिकचे सर्व ट्रॅव्हल एजंट सर्व ट्रेंड आहे आणि भरपूर नाशिकला टुरिझम एक्सपो दरवर्षी 2 वेळ करतात.
हं.
म्हणजे नाशिकमध्ये लोकांना टुरिझमची जाणीव व्हायला पाहिजे. आणि जोपर्यंत आपण कोणत्याच क्षेत्राचा उद्योगपती किंवा शेतकरी किंवा जे काम करणारे लोक आहे, पर्यटन व सेवेवर त्यांनी लक्ष दिला तर त्यांच्या स्वतःचा पण मानसिक, शारीरिक आणि प्रत्येक प्रकाराने विकास होईल असा आम्हाला विश्वास आहे.
नक्कीच, नक्कीच. आणि पर्यटन क्षेत्र तर नाशिकला पर्यटन विकास व्हायलाच पाहिजे, कारण राम जन्मभूमी असं आपण मानतो. इतके जास्त प्रमाणात टुरिस्ट येतात आणि सर्व दृष्टीने डेव्हलप व्हायचा तो खूप चांगला चान्स आहे. त्याच्यामुळे टुरिझमच्या दृष्टीने नक्कीच त्याच्यावरती काम केलं गेलं पाहिजे. ही चर्चा अशीच चालू राहणार आहे. महासंग्राममध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती. बघत रहा 9 न्यूज.